LIVE आलो आहे. मी आहे आता मेहकर शहरातील आठवडी बाजारामध्ये. या ठिकाणी येण्याचा विषय बी सांगतो मी तुम्हाला कशासाठी आलो म्हणून. महात्मा ज्योतिराव फुले नावानं हे भाजी मार्केट आहे. 2016मध्ये या भाजी मार्केटचं बांधकाम झालेलं आहे. जवळपास 1.75 कोटी रुपये खर्चून या ठिकाणी व्यवस्थित असं भाजी मार्केट बांधण्यात आलं होतं. मात्र 2016 ते 2025 जवळपास 9 वर्ष झाले, तर या भाजी मार्केटमध्ये कोणत्याही सुविधा नाहीत. ज्या भाजीपाला विक्रेत्यांसाठी ओटे दिले होते ते लोक ओट्यावर बसत नाहीत. आता का बसत नाहीत, कशामुळं बसत नाहीत, हे आपल्याला काही सांगता येणार नाही. ते नगरपालिकेला विषय माहीत. आणि एक 28 जूनला, म्हणजे आजची 2 तारीख, 4 दिवसापूर्वी, 4 ते 5 दिवसापूर्वी केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब, सन्मान्य माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली आणि मुख्याधिकारी साहेब जे रामराजे कापरे साहेब येतं त्यांना अतिशय कडक सूचना केल्या होत्या की या ठिकाणी जे घाण आहे ते घाण साफ करा, नाल्या साफ करा आणि ओटे ज्या लोकांना म्हणजे भाजीपाल्यावाल्यासाठी जर हे ओटे असतील तर त्यांना हे भाजीपाल्याचे ओटे ताबडतोब द्या, 1 ते 2 दिवसात कारवाई करा, अशा सूचना केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांनी दिल्या होत्या. मात्र 4 दिवस झाले या ठिकाणी कोणतीही हालचाल नगरपालिकेकडून करण्यात आलेली नाही. कुठं घाण साफसफाई नाही. भाजीपाल्यावाले जिथं बसेले खाली तिथंच बसेले येतं. आणि ओट्याची परिस्थिती बी काय आहे तुम्हाला दाखवतो मी आता. म्हणजे ज्या ठिकाणी केंद्रीय मंत्री यांनी पाहणी केली होती, म्हणजे देशाचे केंद्रीय मंत्री होते जाधव साहेब, त्यांनी या ठिकाणी पाहणी केली होती आणि घाण साफ करण्याचं सांगितलं होतं मुख्याधिकारी साहेब यांना, पण कोणतीच घाण साफ झालेली दिसते का तुम्हाला? पहा, कोणतीच घाण साफ झालेली नाही, जैसे थेच परिस्थिती आहे. म्हणजे या गोष्टीहून तुम्ही समजून घ्या की नगरपालिकेचा कारभार कसा चालू आहे. हे ओटे भाजीपाला विक्रेत्यांसाठी बांधलेले होते. या ठिकाणी घाण पहा तुम्ही, मी दाखवतो तुम्हाला प्रत्येक ठिकाणचं व्यवस्थित. एवढे 1.75 कोटी रुपये खर्च करून हे भाजी मार्केट बांधण्यात आलेलं आहे आणि हे भाजीपाला विक्रेत्यांसाठी, जे लोक भाजीपाला घ्यायला येतात, ग्रामीण भागातील असो का शहरी भागातील असो, जे लोक भाजीपाला घेण्यासाठी येतात त्यांच्यासाठी चांगला स्वच्छ भाजीपाला मिळाला पाहिजे, यासाठी भाजी मार्केट बांधण्यात आलेलं आहे. मात्र या ठिकाणी नगरपालिकेकडून कोणत्या सुविधा मिळत नसल्यानं भाजीपाले विक्रेते या ठिकाणी बसत नाही, कारण भाजीपाल्यावर घाण, दुर्गंधी, नालीचे घाण पाणी असे भरपूर प्रमाणात आहे आणि त्यामुळे केंद्रीय मंत्री जाधवसाहेब यांनी या ठिकाणी 28 तारखेला पाहणी केली.
राष्ट्रीय डॉक्टर डे विशेष. नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
पाहणीच्या दरम्यान मुख्याधिकारी साहेब होते, नगरपालिकेचे कर्मचारी होते, शिवसेनेचे भरपूर पदाधिकारी होते, संजय रायमुलकर साहेब होते आणि कडक सूचनेमध्ये त्यांनी मुख्याधिकारी साहेब यांना सांगितलं होतं की 2 दिवसाच्या आत तुम्ही या ठिकाणी युद्ध पातळीवर प्रयत्न करा आणि या ठिकाणी साफसफाई करून जे लोक वट्यावर ज्यांना ओटे दिले आहेत किंवा जे भाजी मार्केटसाठी हे बनलेले आहे त्यांना त्या ठिकाणी ओटे द्या आणि त्या ठिकाणी ती मंडळी बसली पाहिजेत आणि या ठिकाणी घाण साफ करा. आता ही घाण साफ झालेली आहे का तुम्ही पाहून घ्या. पाणी तर तुम्हाला दाखवलं मी त्या दिवशी होतं ते. आता ही घाण साफ झाली का पहा तुम्ही. आणि या ठिकाणी भाजीपाला विक्रेते असतील किंवा या ठिकाणी जे इतर व्यवसाय करणारे लोक असतील त्यांच्यासाठी शौचालय आणि मूत्रीघर आवश्यक आहे. 1.75 कोटी रुपये या ठिकाणी तुम्ही खर्च केले तर मग शौचालय, मूत्रीघर आणि पिण्याची पाण्याची व्यवस्था नगरपालिकेने का केली नाही? एवढ्या वर्षापासून हे जे 1.75 कोटी रुपये येतं हे शासनाचे जरी असले तरी हे तुमच्या आमच्या खिशातून पैसे गेलेले आहेत. मग हे ज्या कामासाठी, ज्या उद्देशासाठी तुम्ही ओटे बांधले त्यांच्या ओटे हे कामी येत आहेत का? हे निव्वळ शोभेची वस्तू करून ठेवलेली आहे तुम्ही. एवढे मोठे पैसे खर्च केले आणि एक साफसफाई होत नाही तुमच्याकडून. ते लोक तुम्ही वट्यावर का बसत नाही हे त्यांना का विचारत नाही? म्हणजे तुम्ही जे पैसे खर्च केलेत ते जरी शासनाकडून निधी आला असेल तरी सुद्धा हे सर्वसामान्य जनतेच्या खिशातला पैसा आहे आणि याचा मूळ उद्देश काय पूर्ण होऊन नाही राहिला. काही मंडळी आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहे आपण हळूहळू. आता हे बोलतात का पाहू एकदा काय म्हणतात तर. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
बैठो यहाँ. क्या नाम है तुम्हारा?
मेरा नाम अयाज कुरैशी.
अच्छा, ये आठवड़ी बाजार जो है अपने यहाँ बंदेवा, इसके बारे में क्या बोल सकते हो तुम?
बराबर.
यहाँ पे पूरी घान है. जो भाजीपाला लोगों के लिए ये ओटे दिए थे वो लोग ऊपर बैठ रहे नहीं. और केंद्रीय मंत्री 4 दिन के पहले यहाँ आए थे, उनके सामने घान थी, सब थी.
बराबर. बराबर.
मुख्याधिकारी साहब को बोले थे उन्होंने कि 2 दिन के अंदर तुम घान साफ करो. अभी कुछ भी हुआ नहीं.
बराबर.
क्या बोलेंगे इसके बारे में तुम?
ये मुख्य अधिकारी साहब जरा एक्शन ले रहे नहीं, जरा इलेक्शन को 8-10 साल हो गए, तो मुख्य अधिकारी साहब जरा ढील छोड़ दिए. यहाँ सब डुक्कर घान ये और भाजी पाला पूरा इधर उधर चले गया. यहाँ सिर्फ सब अवैध धंधे चालू है, सारे बातें चालू है.
अच्छा.
साफ सफाई पे ध्यान दे रहे नहीं इधर मुख्य अधिकारी है, उधर के नगर पालिका के लोग सब घान डुक्कर गिक्कर सब लैटरिन कर रहे.
क्या
स्वच्छता बरतना चाहिए यहाँ पे मुख्य.
हमारे जो नगर अध्यक्ष थे, उन्होंने यहाँ पे लोग बैठ रहे हैं। फिर हमारे केंद्रीय मंत्री काम करके अब
या या मार्गावर बसत नाहीत. आता भाजीपाल्या आपण काय असेल ते, मग तुमच्याकडून जर या ठिकाणी सुधारणा देणं होत नव्हती किंवा सुधारणा देणं होत नाही, तर मग तुम्ही ओटे बांधले कशाला? 1.75 कोटी कोट्यावधी 2 दिवसा भेट यांना 2 दिवसामध्ये तुम्ही या ठिकाणी 2 दिवसापासून आता तिथं घाणी दाखवतो, म्हणजे ज्या ठिकाणी तरी दाखवतो मी तुम्हाला. या ठिकाणी एक सदस्य म्हणजे तुम्हाला जशी तशीच घाण आहे काहीतरी या ठिकाणी येऊन जर नगरपालिका दिवसापासून दुर्लक्ष करत असेल, लोक
ते नाही दादा.
हे पहा. पाणी येऊन पहा तुम्ही, एकदा जर पाणी पडला, हे पहा. असं म्हणणं
8 रुपयाला.
घाण पाहतो आपल्या शहराकडे पाहतो.
आगे साहेब, आगे है, उद्या न्यूज है आपल्या गावात.
बोलो, क्या बोलते, बोलो.
क्या बोलने का बोलो ना, तुम नया बोलो कुछ.
ये वटे के बारे में, वटे पे क्यों नहीं बैठे भाजीपाले वाले?
सर, व्यवस्थित देवे नहीं हो.
ये घाण साफ सफाई होती क्या? दुकानदार बोलतात ते बोलू आपण जाऊन.
काढायला लावा ना ही नाळी आता खोदला.
किती रुपये? याची साफसफाई होत नाही पूर्ण बोल तिथे भाजी खर्च बरोबर काय गेल्या आणि
म्हणजे इथे करतात.
साफसफाई होते का?
हा?
साफसफाई होते का?
साफसफाई काही फार नाही. बाहेरच बसतात. हा?
बरोबर. ते खोलून द्या एकदा.
पत्रकार साहेब, चहा घेता का?
नाही नाही, हे दाखवतो ना, नंतर घ्या. हो हो.
वहाँ पे मस्त. पालिका पेशाब की सोय करने हाँ.
हा.
30 रुपये पाव करना.
स्वच्छता होते का? होते का? साफसफाई होते का? बोलता काही? ठीक आहे पहा. ते चालू आहे ना बोलणं मग. हे पहा, लोक विचार लागले की बा आमदार साहेब, खासदार साहेब आले होते. राम राम.
राम राम. बोला, काय आणलं भंगार काय?
बोलता की आठवडी बाजाराबद्दल काही घाण आहे का, काय स्वच्छता आहे का, काय आहे?
मस्त आहे, मस्त आहे. जे चालू आहे ते बरं आहे.
जे चालू आहे ते बरं आहे.
बस.
वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत लोकांच्या, कारण कटाळे लोक, मागणी करून कामं होत नाहीत, त्याच्यामुळं ते म्हणतात जे चालू आहे ते बरं चालू आहे. कारण बरोबर आहे त्याचं, किती मागणी करा, किती काही करा, काहीच होत नाही. त्याच्यामुळं जसं चालू आहे तसं चालू द्या म्हणतात ते, कारण इलाज नाही त्याला. कारण केंद्रीय मंत्री आणि माजी आमदार संजय रायमुलकर साहेब आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब या ठिकाणी येऊन नगरपालिकेला सूचना करूनही कोणत्याच प्रकारची हालचाल या ठिकाणी झाल्याचे आपल्याला दिसून येत नाही. घाण तशीच आहे. ओट्यावर बसणारे जे लोक आहेत ते काही ओट्यावर बसत नाहीत. भाजीपाला विकणारे लोक. बोलते कुछ ठीक आहे या.
यांचा फोटो बिटो घेऊ नका. ते एकदा आपल्या तिकडे पेनगंगा वसाहतमध्ये या. ते म्हणते आमचा गाव इथलं स्वच्छ आहे.
5 बजे आता, नहीं तो सवेरे तो 10 बजे.
तुमने एक एक बरेगर होना जरूरी लोगों को तकलीफ हो रही थी.
ठीक. तकलीफ हो रही थी.
अरे, सामने मंदिर था, पीछे मस्जिद थी, तुम्हारी स्कूल थी, बच्चे आते जाते.
गाड्या गिड्या दूर से चलते जाओ. हाँ. कल आता मैं 10 बजे बरोबर आता लगेच. हाँ, कल बस 10 बजे. पाहू मंडळ आणि कोणत्या सुविधा या आठवडी बाजारमध्ये नाहीत. त्या माणसानं सांगितलं की बा बाहेर गावचा आठवडी बाजार पाहिला त्यानं, अतिशय ठिकाणी आहे आणि व्यवसाय एक नंबर होत असते. ते या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीनं कोणती सुविधा करण्यात आली नाही. 1.75 रुपये खर्च करून हे आठवडी बाजार आहे. 9 वर्ष झाली त्यांनी व्यवसाय भाजीपाला विक्रेत्यांसाठी 1.75 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी पाहिजे, भाजीपाला स्वच्छ आज पाहिजेत. मात्र दुरुस्त करण्यात आहे. 4 दिवसापूर्वी त्यांच्यासोबत होते, मात्र दिसून येत नाही. त्यामुळे जर सुधारणा होत नसेल तर 2 कोटी रुपये तुम्ही खर्च, हा एक प्रश्न आहे की बसत नाही. ते लक्ष्मण भाऊ आहेत आपल्यासोबत आता ते, कारण केंद्रीय मंत्री प्रतापराव साहेब लक्ष्मण भाऊंना मांडले होते. मात्र आता काय बोलतात? काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मण मनोहर सोनवणे.
बरं, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी अशी आहे की आम्हाला जो बाजार बांधून दिलेला आहे, तर ज्या टायमाले हा बाजार बांधून दिलेला आहे त्या टायमाले आपण त्यांना निवेदन दिलं होतं की 8 बाय 10चे आम्हाला वटे मिळणेबाबत आणि महिलांसाठी, पुरुषांसाठी संडास बाथरूम आणि मुत्री हे बांधून देण्यात यावं. बांधून झालं, पण आलं नाही. आणि आम्ही आमची खानदानी नाही. ज्या लोकांनी व्यवसाय कधी केलाही नाही आणि करतही नाही, अशा लोकांना रात्र झाले. आणि आमची त्याच्यात उपासमारीची वेळ आली. आता दोन टोपले तर आम्ही ते उदाहरण निवारण बंद आहे त्या. आता तुम्ही जर म्हणसान 2 फुटात तुम्ही दुकान लावा, आमची वेळ आली, आमचं नाही. या घाणीमध्ये पलंग टाकून आम्हाला दुकान लावावं लागते. मी दोनदा तीनदा सीओ साहेब, प्रत्येक साहेब येते, त्यांना निवेदन दिलेले आहेत. ज्या वाटप व्हायचे त्या टायमाला सुद्धा रुपये घेऊन सगळा
केंद्रीय मंत्री दिवशी सुद्धा मुख्याधिकारी साहेबाला केल्या होत्या सर्व 2 दिवसात तुम्ही सांगा. आणि हे जे लोक खाली बसतात, त्या दिवसापासून त्याच्यावर काही झालं
काहीच नाही. कारण असे काम करून गेले, त्यांना आदेश देऊन गेले, पण
ते वाया गेलेले आहेत असे या ठिकाणी म्हणणं आहे. त्यासाठी हे आलेलं आहे. यासाठी हे केलेले आहे. आरोप भाजीपाला मंत्री साहेब येऊन सुद्धा काही दिसत नाही. परिस्थिती आहे बिलकुलच पाहायचं येतं दिलेले आहेत. तर फरक आहे. नाही एवढे लोक येऊन कारवाई किंवा या फक्त साफ की घाण येते. पलंग.